हाय हॅलो नमस्कार, कसे आहे सगळे? I hope तुम्ही मस्त असाल. तर परत एकदा तुमचं दीपाली वर्ल्ड अँड लाईफस्टाईलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आणि सगळ्यात अगोदर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर वाजलेत बघा आता साडेदहा आणि पसारा बघू शकता तुम्ही. <laughs> आज जे आहे तर ह्या ज्या ट्रॉल्या आहेत तर तेवढंच बाकी फक्त घासायच्या, तर ते सगळं काढलं आहे. आणि विदित विराज पण मला मदत करतोय, कारण की विराजला लागलेल्या आहेत सुट्ट्या आता. तर तो म्हणे की मम्मा तू एकटी नको करू, मी पण मदत करतो. तो तो ट्रॉले वगैरे सगळे जे आहे तर मस्त मोकळ्या याच्यामध्ये बाहेर कंपाऊंडमध्ये जे आहे तर तिथे एक घास एक भांडे घासण्यासाठी जे आहे तर तो घेऊन जातोय. आणि मग तोपर्यंत मी जे आहे ते झाडून वगैरे घेते, सगळं धूळ वगैरे साफ करते. आणि बघ बघू शकता किती राडा झालेला आहे. सामान काढताना असं वाटतं ना की थोडंसं सामान आहे, पण जेव्हा काढतो ना माणूस तर तेव्हा आहे ना म्हणजे काय म्हणते ना, हवा निघून जाते माणसाची, एवढं काम निघून जातं. हो की नाही विराज?
हो.
काढताना कसं वाटलं किती थोडं सामान आहे, आज बघताना कसं वाटतं?
खूप मोठं.
<laughs> विराज म्हणणे जाऊ दे, तो पण मदत करतोय मला आता, तर तेवढीच एक मला पण मदत होऊन जाणार आहे. आणि आई पण येणार आहे, कारण की माझं छोट्या भूताला सांभाळायला कोणीतरी पाहिजे, त्याच्यासाठी आई येते. आई म्हणे मी त्याला फक्त सांभाळते, तुम्ही तुमचे कामं करा. मग चला आता पटपट जे आहे तर आता मी काम करून घेते. तर ह्यावेळेस जे आहे तर किचन क्लिनिंगचं जे काम आहे ना तर मी ना तीन बॅचमध्ये जे आहे तर ते वाटून घेतल्यासारखं केलं होतं, कारण की मुलांची दोघांची पण तब्येत घरामध्ये ठीक नव्हती, त्याच्यामुळे हा महिना जो आहे तर पूर्ण आमचा त्या दोघांमध्येच गेला सगळं. तर त्यासाठी म्हटलं की थोडं थोडं जे आहे तर तीन बॅचमध्ये काम वाटून घेतलं की एवढं अवघड पण जात नाही. तर सगळ्यात अगोदर जे आहे तर पंधरा वीस दिवसापूर्वी वरचे कॅबिनेट्स जे असतात किचनवरचे तर ते आवरून घेतले होते. आणि त्यानंतर साईडला जे स्लायडिंगचं रॅक केलेलं आहे मी तर ते पण क्लिनिंग केलं होतं, पण त्याचा काही व्लॉग वगैरे जो आहे तर तो मी त्या दिवशी बनवलेला नव्हता, कारण की विधीत झोपलेला होता. त्यासाठी म्हटलं की व्लॉग बनवत बसव तर बराच वेळ जातो, त्यासाठी पटापट जे आहे तर सगळं क्लीन करून घेतलेलं होतं. डबे वगैरे जे आहे तिथले मोठे तिथे घासून घेतले. आणि आज जे आहे तर सगळे बास्केट्स वगैरे जे आहे तर ट्रॉली तर त्या काढलेल्या होत्या किचन ट्रॉली घासण्यासाठी. तर या ट्रॉली माझे जे आहे तर ते बाहेर आरामशीर निघतात, त्याच्यामुळे एवढं काही म्हणजे घासण्यासाठी जे आहे तर अवघड जात नाही. तर त्याच्यामुळे जे म्हटलं की बाहेरच मस्त मोकळ्या याच्यामध्ये आहे तर ते ट्रॉल्या वगैरे घासण्यासाठी काढून घ्याव्या. तर मी कंपाऊंडमध्ये जे आहे तर सगळे भांडे घा घासण्यासाठी काढले होते. आणि विदित मला आहे ना तर भरपूर अशी मदत आहे ना आज करत होता. आणि ही आमची ते समृद्धी राहते, तिने देखील थोडीफार मदत केली. ती विदितला सांभाळत होती, पण विदित काय ऐकायला तयारच नव्हता. तर पाण्याचा टब भरलेलं होतं, त्याच्यामध्ये तो पूर्ण माझे भांडे होईपर्यंत इतका ओला झाला होता. नंतर त्याला थंडी वगैरे वाजायला लागली, मग तिचे कपडे वगैरे चेंज केले. पण लहान मुलांचं कसं असतं ना, त्यांना पाणी खेळायला खूप आवडतं, त्याच्यामुळे मी पण तिला म्हटलं की जाऊ दे, तो तुला पण परेशान करेल, तू ओली होशील, त्याच्यापेक्षा ना तर तू जाऊ दे, त्याला खेळू दे पाणी. आणि तू बघू शकता तुम्ही तो परेशान पण करत होता. तर असंच जे आहे तर पटापट ट्रॉली वगैरे जे आहे तर ती क्लीन करून घेतली. आणि काय होतं ना, किचन क्लिनिंग करायचं आहे ना, तर माझं पंधरा दिवसातून एकदा तरी ना वरच्यावर थोडीफार किचन क्लिनिंग ती होतच असते. पण मुलांच्या दुखण्यामुळे जे आहे, आजारपणामुळे ना माझं ह्या महिन्यामध्ये बिलकुल घरात लक्षच नव्हतं. तर त्याच्यामुळे जे आहे तर मग जास्त खराब होऊन गेले आणि मग खराब झालं की घरामध्ये ना तर कोणी आलं की चांगलं पण वाटत नाही. आणि आपण बाकीचं घर किती स्वच्छ ठेवलं तरी पहिलीही कशी असते, प्र प्रत्येक लेडीजची नजर ही किचनमध्येच असते. आणि कोणी नवीन आलं की ट्रॉल्या वगैरे उघडून बघणं, मग ते मलाच आवडत नव्हतं. त्याच्यासाठी म्हटलं की चला आज वेळ आहे तर करून घ्यावं. आणि आईला देखील मी विधीतल्या सांभाळायला बोलवलेलं होतं, तर ती येत होती तोपर्यंत म्हटलं चला आपण पटपट भांडे काढून घेऊ, तिला यायला वेळ होता. तर म्हणून बास्केट वगैरे घासून जे आहे तर विधीत विराजजवळ देत होते आणि विराज पलीकडच्या साईडला जे आहे तर उन्हामध्ये वाळवत होता. आणि एकीकडे जे आहे तर बास्केट वाळायला टाकल्यानंतर जे छोटे मोठे घरातले भांडे ते सगळे जे आहे तर ते घासण्यासाठी घेतलेले होते. तरी ते दोन टोपले ऑलरेडी घरामध्ये नेऊन ठेवले आणि त्यानंतर जे आहे तर हे केलं. आणि माझे भांडे ना खूप जास्तीचे, असं वाटतं कधी कधी ना उगाच एवढे भांडे घेतलेले आहेत, पण माझे लग्नामध्येच मम्मी पप्पांनी जे आहे तर एवढे भांडे वगैरे जे आहे तर ते सगळे दिलेले होते. असे एक्स्ट्राचे असे काहीच भांडे मी लग्न झाल्यानंतर घेतलेले नाही आहे. हे सगळे काही जे आईवडिलांनी जे आहे तर लग्नामध्ये जे दिलेले होते तर तेच भांडे आहेत. पण काढलं तू बघितल्यावर असं वाटतं ना ट्रॉल्यांमध्ये सेट केल्यावर किती थोडेसे भांडे, काही एवढा वेळ लागणार नाही. पण जेव्हा आपण आहे ना घासायला काढतो ना तर तेव्हा आहे ना मग एक एक गोष्टी वाढतच चालतात. तर माझे भरपूर असे भांडे जे आहे ना तर ते निघले घासण्यासाठी, पण मग मी एकसुद्धा छोटंसं भांडंसुद्धा ठेवलं नाही न घासता. म्हटलं चला आज वेळ मिळालेलाच आहे ना तर पूर्णच सगळं क्लीन करून घेऊया. तर काय होतं ना, आठवड्याला अशी क्लिनिंग केली ना छोटी मोठी तर एवढं खराब होत नाही. पण मग ट्रॉले जे आहे तर इतकं पण जास्त घासता येत नाही आपल्याला, कारण काय होतं ना की त्या गंजल्या जातात पाण्याने, त्याच्यामुळे जे आहे तर आपल्याला ते जास्त काही करता येत नाही. मी फक्त कपड्याने पुसून घेत असते. तर भांडे बाहेर जे आहे तर वाळवण्यासाठी टाकले आणि मग नंतर आले घरामध्ये. आणि हे जे कॉर्नर्स तुम्हाला दिसत आहेत ना तर या कॉर्नर्सवर काय होतं ना, काळे डाग वगैरे चिकट जे आहे ना तर कधी कधी पाणी वगैरे सांडलं किंवा वरतून किचन ओट्यावरून काही पडलं ना तर त्याने ते चिकट होतं, तर ते घासणीने घासल्याशिवाय जे आहे तर स्वच्छ निघत नाही. त्याच्यासाठी मी जे आहे तर त्याला स्वच्छ घासणीने जे आहे तर लिक्विड घेतलं आणि त्यानंतर जे आहे तर ते घासून घेतलं आणि नंतर ओल्या कपड्याने जे आहे तर त्याला कपडा मारून घेणार आहे पाण्याने. तर अशा पद्धतीने जे आहे तर पूर्ण जी डीप क्लिनिंग असते ना तर ती मी आज केली होती. तर पूर्ण दिवस माझा त्याच्यामध्येच गेलेला होता आणि आई तोपर्यंत जे आहे तर विधीतला सांभाळत होती. तर ही कामं करायला आहे ना तर पूर्ण एक दिवस जे आहे तर तो लागतोच आपल्याला. तर चला आता पटपट जे आहे तर पटपट क्लिनिंग करून घेते मी.
किचन ट्रॉलीच्या खाली ज्या फरशा असतात ना, तर त्या कसं असतं कायम झाकलेल्या असतात, आपण बास्केट वगैरे लावतो त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे तर तिथे जे आहे तर घासणी मारून घ्यायची आणि कपडा मारून ओल्या पाण्याने कपडा मारायचीच गरज असते. तुम्ही वरच्या वर नुसतं झाडून जर घेतलं ना तर त्याचा जो चिकटपणा वगैरे काही असेल ना तर तो निघत नाही. त्याच्यामुळे जे आहे तर त्याला ओल मी जे आहे तर पहिले घासणीने स्वच्छ करून घेतलं आणि त्यानंतर ओल्या पाण्याने कपडा मारून घेतला, जेणेकरून आहे ना ते जास्त दिवस स्वच्छ राहतात आणि मग घासायची एवढी वेळ पण पडत नाही. तर अगोदर झाडून वगैरे सगळं काही घेतलं आणि इथं जे काय झालं माहिती का थोड्या वेळाने की आईने ना विराज माझ्यासाठी आणि विधीसाठी तीन कॅडबरी आणलेली होती डेअरी मिल्क, आणि मी सकाळपासून ना फक्त दोन तीन बिस्किट आणि चहा घेतलेला होता. पण त्याच्यामुळे काय झालं ना की मला इतकी भूक लागून गेली आणि विराज जे आहे तर आता इथे जे आहे तर मला विचारायला आलेला होता की त्याने त्याची स्वतःची कॅडबरी खाऊन घेतली आणि परत मला विचारत होता की तुझी पण घेऊ का, विधीची पण घेऊ का. तर पण मला भूक लागली होती, त्याच्यामुळे मी त्याच्यावर चिडले, म्हटलं की मला दे ना थोडीशी आणि विधीसाठी पण राहू दे. खरं तर लहान मुलांना चॉकलेट चांगले नसतात, पण त्याला पण थोडंसं काहीतरी वेगळी टेस्ट म्हणून पाहिजे असतं, तर त्यासाठी मी त्याला म्हणत होते. तर त्याने काय केलं ना, कॅडबरी घेतली आणि त्याच्यातली कॅडबरी जी आहे ना तर ती मला आहे ना तोडून दिली. आणि आई तर मला बोलत होती की त्यालाच खाऊ दे तुझी पण कॅडबरी, म्हणून मी आईला पण म्हणलं की तू अशीच करते दरवेळेस, मा माझं जे असतं तर ते पण त्यालाच देऊन टाकते. तर त्यांनी जे आहे तर मला इथे कॅडबरी माझी जी होती ती काढून दिली. पण शेवटी आई आहे मी, त्याच्यामुळे मी जे काय केलं ना कोणालाही आहे ना आईला असं म्हणजे पहिले मी त्याला चिडवते, पण नंतर आहे ना त्यालाच म्हटलं की मला थोडेसेच बाईट दे आणि बाकीचे तूच घेऊन टाक. तर मग त्याने ना मला तेवढे बाईट तोडून दिले आणि त्यानंतर जे आहे तर त्यांनीच त्यांनी खाऊन घेतली कॅडबरी. आणि कॅडबरी खाता खाता काम पण चालू होतं आणि इकडे आईचा वहिनीसोबत कॉल चालू होता, तर वहिनीचा पण स्पीकरवर फोन असल्यामुळे त्या देखील तिकडून बोलत होत्या मला. तर त्यांच्यासोबत देखील जे आहे तर मी गप्पा वगैरे मारत होती. त्यांचं काय असंच हसी मजाक चालू असते आणि बऱ्याच दिवसानंतर कॉल आलेला होता, त्यामुळे बऱ्याच वेळा आई कॉलवर बोलली आणि मी देखील इकडून जे आहे तर मध्ये मध्ये त्यांच्याशी बोलत होती. तर असं कोणी जर असलं ना की कामामध्ये ना म्हणजे कामंही पटपट होऊन जातात आणि एवढं अवघड पण वाटत नाही. आणि एकटं जर का असलं तर मग बोर व्हायला लागतं आणि असं वाटतं उगाचच पसारा काढला. पण मग तसं आज काही वाटलं नाही मला, आई होती त्याच्यामुळे मला आहे ना तर कामामध्ये पण मन लागून गेलं आणि पटपट जे आहे तर काम पण करून घेतलं. आणि विधी जे आहे तर तो आता झोपलेला होता. तर ही सगळं कामं आवरली आणि त्यानंतर आईने पटापट लगेच बाहेरचे भांडे आणले आणि भांडे जे आहे तर बाहेरचे आणून लगेच ट्रॉल्यांमध्ये सेट करून दिले, जेणेकरून मग जे आहे तर छोटे मोठे जे लाहे राहिले होते तर ते बेसिनमध्येच घासून घ्यायचे होते. तर मग तिने सगळे भांडे वगैरे जे आहे तर पूर्ण ट्रॉल्यांमध्ये सेट केले आणि तोपर्यंत जे आहे तर मग मी बाकीची कामं जी थोडी बहुत थोडीफार होती तर ती करून घेतली. आणि आमचं जेवण पण बाकी होतं, तर त्याच्यामुळे जे आहे तर नंतर जेवण पण करायचं होतं. तर तिला म्हटलं एकदा ही भांडे लावून घे आणि त्यानंतर लगेच आपण दोघी जेवण करून घेऊ. तर जवळजवळ अडीच पावणे तीन जे आहे तर जेवायला वाजले होते, आम्हाला बराच वेळ झाला होता.
तर दुपारची बघा आता दोन वाजलेले आहेत आणि अजून बरेचसे कामं बाकी आहे. आता थोडंसं किचन ओटा रिकामा झाला आहे, अर्ध्याच्या वर भांडे काढून लावून दिले आणि थोडेसे जे रोजचे याच्यातले भांडे असतात ते तेवढे एक्स्ट्रा आई घासती आता, कारण विधी झोपलेला आहे आणि आत्ता बराच वेळ झाला जेवायला, आत्ताशी जेवण केली आम्ही. तर आता पटपट जे आहे तर बाकीची क्लिनिंग करून घेतो आणि विधीतला आईने झोप वगैरे घातलं, जेव वगैरे घातलं, तोपर्यंत मी बाकीचं आवरलं. तर मग आता बघू, आता थोड्या वेळाने थोडासा आराम वगैरे करू आणि त्यानंतर जो आहे तर पुढचा व्लॉग मी कंटिन्यू करतो. तर सगळं किचन तुम्ही बघू शकता इतकं छान डीप क्लीन झालेलं होतं आणि घरामध्ये प्रसन्न वाटत होतं. आणि मी जे आहे तर माठ देखील आहे तर तो खाली आणून घेतला आणि त्याला स्वच्छ करून त्यामध्ये देखील पाणी वगैरे जे आहे तर ते भरून ठेवलं. आणि घरामध्ये ना तर असे क्लिनिंग केली ना की म्हणतात ना लक्ष्मी हात फिरी तिथे लक्ष्मी वसते, तर तसंच राहत असतं. तर घर एकदम छान वाटत होतं. आणि नंतर आईने तीन ब्लँकेट जे आहे तर ती शॉपिंगसाठी गेली होती, तर मला पण घेऊन आली. बऱ्याच दिवसापासून मला घ्यायची होती, तिच्याकडे इतके छान मऊसूत आहेत आईकडे, तर तिने देखील तसेच मला तीन ब्लँकेट जे आहे तर त्या दिवशी घेऊन ठेवले होते. तर आज येताना जे आहे तर ते तिन्ही ब्लँकेट घेऊन आली, कारण की कोणी आलं की एक्स्ट्राचे ब्लँकेट पाहिजेच असतात. तर त्यासाठी ती म्हणे की हे तीन जे आहे तर मला खूप आवडलेले होते, तर मग ती येताना जे आहे तर घेऊन आली आणि रिजनेबल प्राईजमध्ये पडले ते, बाराशेमध्ये तीन जे आहे तर ते पडलेले होते. आणि खूप छान आणि मऊ कपडा होता त्याचा, असं वाटतं ना की अंगावर म्हणजे खूप छान असं वाटत होतं. तर झाली बघा संध्याकाळची वेळ आणि किचन जे आहे तर सगळं पूर्ण क्लीन वगैरे जे आहे तर ते झालेलं आहे, सगळं काही व्यवस्थित आवरलेलं आहे. आणि थोडा वेळ जे आहे तर दुपारी आराम केला, म्हणजे बसलो, आराम पण नाही, थोडंसं बसलो आई आणि मी. आई चालली होती पण तिला म्हटलं की नको आता जे आहे तर जेवण करून जा, पप्पा येतील घ्यायला रात्री, तर मग जेवण करूनच जाणार आहेत. आता मस्तपैकी अशी पनीरची भाजी बनवणार आहे. विधीचे पप्पा पण आले आहेत आता, तर ते गेलेत आता पनीर वगैरे आणायला. तर तोपर्यंत बाकीची जी तयारी आहे ते आता ती करून घेते आणि त्यानंतर जो आहे तर पुढचा ब्लॉग करते. आता पूर्ण दिवस जो आहे तर तो कामातच गेला.
खरं तर इतका थकवा आलेला आहे ना दोघींना पण, मग तरी पण म्हटलं की नको आता पटपट जे आहे तर स्वयंपाक वगैरे करावं, मग रात्रीचं जे आहे तर आरामच करायचे. तर चला मग पटकन आता स्वयंपाक वगैरे करते आणि त्यानंतर परत तुम्हाला. साडेआठ वाजलेत बघा, जेवणाचा टाईम झालेला आहे. आणि इथे जे आहे तर मस्त अशी पनीरची भाजी जी आहे तर रेडी केलेली आहे, वेगळ्या पद्धतीने केली आहे थोडीशी, स्पायसी पण नाही आहे जास्त आणि त्यानंतर आहे ना जास्त स्वीट पण नाही आहे, मीडियममध्ये केलेली आहे. आणि विदित काय करतोय? ऐ नंगू बंगू ब्लॉगमध्ये चालत नाही असं यायला. विदित हो हो. आणि विदित जो आहे तर तो पाणी पितोय आणि आईजवळ ती परेशान करतोय आणि तिकडे जे आहे तर विराज जेवण करतोय. आणि आता आम्ही पप्पाची वाट बघतोय, पप्पा आले की लगेच जेवण वगैरे करायचे आणि मग त्यानंतर बाकीचे कामं भांडे वगैरे पडले ते. तर चला तर मग आजचा जो व्लॉग आहे तो मी इथेच संपवते. भेटूया पुन्हा उद्या एका नवीन व्लॉगमध्ये. माझे व्लॉग जर का आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. शुभरात्री सगळ्यांना, भेटूया पुन्हा उद्या एका नवीन व्लॉगमध्ये.